मान्यवर माननीय खाडे साहेब, रॉयल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय बनगर साहेब व इथं जमलेल्या माझ्या तमाम विद्यार्थी मित्रांनो व त्यांच्या पालकांना सर्वप्रथम माझा नमस्कार. प्रथमतः मला रॉयल फाउंडेशन व त्यांचे अध्यक्ष आनंद बनगर साहेब यांचे आभार मानायला आवडेल, का तर त्यांनी मला इथं बोलवून उचित सन्मान केला माझा व तुमच्याशी संवाद साधण्याचा एक मौल्यवान वेळ मला मिळाला, तर त्यांचे खूप खूप आभार.
ऐकी अय
आता मी अधिकारी झालो म्हणजे मी काही लई मोठा झालो किंवा तुमच्यापेक्षा वेगळा असा भाग नाही. मी इथलाच म्हसवडचा तुमच्या जवळचा माणूस आहे.
ऐक, ते माईक माईक हे करायला.
फक्त अधिकारी होण्यासाठी आपण काय केलं याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आता बनगर साहेबांबरोबर बोलताना ते मला बोलले की तुम्ही फारसं वेगळं काय न बोलता तुम्ही कसा अधिकारी झाला हे सांगा, म्हणजे विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो. प्रथमतः मी तुम्हाला एक छोटासा माझा परिचय करून देईन. मी म्हसवडमध्ये मेरी माता इंग्लिश स्कूलला शिकलेला एक विद्यार्थी आहे. माझं दहावी तिथंच झालं आणि मी इंजिनिअरिंग गव्हर्नमेंट कॉलेज रायगडला, हॅलो हॅलो माझं इंजिनिअरिंग मी गव्हर्नमेंट कॉलेज रायगडला पूर्ण केलं. असं काय आधी ठरलेलं नव्हतं की स्पर्धा परीक्षा करायची, एम पी एस सी करायची, काही ठरलेलं नव्हतं. दोन हजार सतराला पास आउट झालो. त्यानंतर वडिलांची माझी चर्चा झाली की बाबा रे आता आपण काय केलं पाहिजे, तर आपण काय केलं पाहिजे. तर इंग्लिश चांगलं होतं, इंग्लिश शाळेत शिकल्यामुळं तर असा विचार आला की आपण युपीएससी केली पाहिजे. पण त्यावेळेस माझ्या मनात असा गैरसमज होता किंवा न्यूनगंड म्हणा तुम्ही की युपीएससी करायची असेल तर दिल्लीला गेले पाहिजे आणि दिल्लीचा खर्च काही आपल्या खिशाला झेपण्यासारखा नव्हता. तर मग वडिलांची माझी चर्चा झाली, ठरलं एमपीएससी करायची, पुण्यात राहून. मग घेतला निर्णय. पण सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह होता, एमपीएससी करायची तर मराठीतनं वाचायला पाहिजे. माझं शिक्षण झालेलं पूर्ण इंग्लिशमध्ये, मराठीत वाचायचं म्हणजे म्हणजे माझी अशी परिस्थिती, तुम्हाला खरं सांगतो मी, त्यात कोणतीही अतिशयोक्ती नाही, कुठलीही गोष्ट अँप्लिफाय करणार नाही. मला मराठी वर्तमानपत्र सुद्धा नीट वाचता येत नव्हतं. इथून माझी सुरुवात झाली. वर्तमानपत्र वाचताना सुद्धा त त प प मी करायचो मराठीत बरं का, इंग्लिश मला वाचायला यायचं. तर इथून सुरुवात झाली. तर अशा वेळी आता काय करायचं, पडलोय तर क्षेत्रात, स्वप्न तर मोठी मोठी बघितली, अभ्यासाला केली सुरुवात. म्हणजे माझी मराठीची किती तळबदरी परिस्थिती तुम्हाला मी दोन इन्सिडेंट वरनं सांगतो. एकदा माझ्या रूम मध्ये माझे मित्र अशीच चर्चा करत बसलेले होते की मृदा, मृदा म्हणजे काय, माती, माती या विषयावरती चर्चा करत बसलेले होते. मी रूम मध्ये आलो आणि त्यांना विचारलं की मुद्रा नक्की काय असते. तर मी मृदाला मुद्रा म्हणलं म्हणून तिथं हास्य कळलं होतं, सगळे हसले माझ्या.
तर अशी माझी दळबदरी परिस्थिती, मला काही कळत नव्हतं. दुसरा किस्सा असा की मराठीतील एक शब्द आहे अधिनियम. मी काय करायचो, मराठीतला एखादा शब्द अवघड मला दिसला, मी गुगलला जायचो, ट्रान्सलेट इंग्लिशमध्ये करायचो, असा अभ्यास माझा करायचो. तर मग ती एवढी म्हणजे विविध म्हणजे विचित्र परिस्थिती होती पूर्ण. तर त्यावेळेस मला सुरुवातीला असं वाटलं की नाही बाबा, हे आपल्याला काही झेपण्यासारखं नाही, आपण थांबलं पाहिजे कुठं तर. इंजिनियर आहे आपण, आय टीत जाऊन काहीतरी आपण आपलं बघू आणि पोट भागवू. पण स्वप्न बघितलेली मोठी झोकून देत नव्हती किंवा क्षेत्र सोडून देत नव्हती. तर माझ्या एका मित्राने मला सल्ला दिला, तू इथं थांब, एक दोन अटेम्प्ट व्यवस्थित दे, बघ तुला तरला तर तरला, नाहीतर आपलं तू सोडून जा. अशा वेळी निर्णय झाला की नाही बाबा, शंभर टक्के द्यायचं आणि अभ्यासाला आपण लागायचं. मनात जिद्द होती, अभ्यास सुरू केला. हळूहळू अभ्यास होत गेला, मराठी वाचनाची गोडी वाढली, सवय वाढली, विषयांविषयी रस आला आणि मला अभ्यास करायला मजा यायला लागली. म्हणजे असं म्हटलं जातं की आपण ज्या लोकांनी वावरतो त्यासारखंच आपण बनतो. चार चोरात जर तुम्ही वावर.